नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण नवरात्रीच्या उपवासासाठी कच्च्या बटाट्याचा चिवडा कशा पद्धतीने बनवायचा ते पाहणार आहोत. तर अगदी मस्त खमंग कुरकुरीत असा हा चिवडा तयार होतो आणि करण्यासाठी देखील खूपच सोपा आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी साधारण हे मध्यम आकाराचे चार बटाटे घेतलेले आहेत. हे इंदोरी बटाटे मी इथे वापरलेले आहेत व त्याची सालं काढून घेतलेली आहेत. नंतर आपल्याला हे जे बटाटे आहेत त्याच्या अशा पद्धतीने chips करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही हे जे बटाटे आहेत ते डायरेक्ट किसून घेऊ शकता, पण बटाटे किसण्यासाठी जाड किसणीचा वापर करा. जर तुम्ही अगदी बारीक किसणी वापरली तर त्याचा जो किस आहे तो तळल्यानंतर त्याचा अगदी चुरा होऊ शकतो. तर मी इथे अशा पद्धतीने हे chips करून घेतलेले आहेत आणि नंतर हे व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे आपल्याला या बटाट्याचा किस करून घ्यायचा आहे. तर इंदोरी बटाट्यामध्ये स्टार्चचं प्रमाण खूप कमी असतं, त्यामुळे आपण जो चिवडा करणार आहोत तो अगदी लालसर होत नाही किंवा काळपट होत नाही, अगदी पांढरा शुभ्र असा आपला चिवडा तयार होणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने मी सर्व बटाटे चिरून घेतलेले आहेत. तर हे करण्यासाठी बिलकुल टाईम लागत नाही, अगदी झटपट असा हा बटाट्याचा किस मी इथे तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता अगदी पांढरा शुभ्र असा हा बटाट्याचा किस दिसत आहे. तर नंतर आपल्याला हा किस लगेचच पाण्याने स्वच्छ एक ते दोन वेळा मी धुवून घेतलेला आहे आणि नंतर यातलं सर्व पाणी काढून एखाद्या चाळणीवरती आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो पसरवून साधारण दोन ते तीन मिनिटांसाठी ठेवायचा आहे. यातलं सर्व पाणी नितळल्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घेऊन आपल्याला हा जो बटाट्याचा किस आहे तो पंख्याखाली अशा पद्धतीने थोडासा एक दहा मिनिटांसाठी वाळवून घ्यायचा आहे. म्हणजे यामध्ये जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते सर्व निघून जाईल. हा जो बटाट्याचा किस सुकून घेतल्यामुळे यातलं पाणी निघून जातं आणि त्यामुळे आपला जो चिवडा आहे तो अजिबात असा मऊ पडत नाही, अगदी कुरकुरीत असा आपला बटाट्याचा चिवडा तयार होणार आहे. नंतर टिश्यू पेपरच्या साहाय्याने किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्याच्या साहाय्याने तुम्ही यातलं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे आणि अगदी कडकडीत असं मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये बटाट्याचा किस आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर लक्षात ठेवा, हा बटाट्याचा किस तळताना अगदी गॅसची फ्लेम मोठी ठेवा, जेणेकरून हा जो चिवडा आहे किंवा हा जो बटाट्याचा किस आहे तो तेलकट होणार नाही. तर मस्त खरपूस रंगावरती आपल्याला हा बटाट्याचा चिवडा छान असा तळून घ्यायचा आहे. जर तुम्ही अगदी थंड तेलामध्ये किंवा कोमट तेलामध्ये हा बटाट्याचा किस टाकला तर तो मऊ पडू शकतो, त्यामुळे अगदी तळताना हाय फ्लेमवरती अगदी कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला हा बटाट्याचा किस तळून घ्यायचा आहे. तर हे पहा, मस्त असा खरपूस हा तळून झालेला आहे. तर अशाच पद्धतीने मी बाकीचा बटाट्याचा किस देखील तळून घेत आहे.
आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य टाकायचं आहे. तर इथे मी साधारण अर्धी वाटी हे बदाम घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला छान या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये मनुके, काजू देखील टाकू शकता. तर बदाम आपले छान असे सोनेरी रंगावरती मी अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि त्याचबरोबर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला छान असे तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. नंतर मी यामध्ये थोडीशी वीस ते पंचवीस इथे कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. जर उपवासाला तुम्ही कढीपत्ता खात नसाल तर तो स्किप केला तरीही चालणार आहे. तर हे पहा, कढीपत्त्याची पानं देखील कुरकुरीत होईपर्यंत मी इथे मस्त तळून घेतलेले आहेत. आता हे जे सर्व साहित्य आहे ते आपल्याला या बटाट्याच्या किसामध्ये टाकायचं आहे. तर खाण्यासाठी फारच अप्रतिम असा हा चिवडा लागतो. तर हे पहा, इथे सर्व आपण साहित्य टाकलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त खमंग कुरकुरीत असा आपला हा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. हा चिवडा तुम्ही नवरात्रीमध्ये बनवून एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. तर दहा ते पंधरा दिवस हा चिवडा अजिबात खराब होत नाही, मस्त असाच्या असा कुरकुरीत हवाबंद डब्यामध्ये राहतो. तर आणखीन आपल्याला यामध्ये काही साहित्य ॲड करायचं आहे. तर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा इथे मी पिठी साखर टाकलेली आहे. जर तुम्हाला पिठी साखर आवडत नसेल तर ती स्किप केली तरीही चालणार आहे. जर तुम्ही काळी मिरी पूड किंवा जिरा पावडर उपवासाला खात असाल तर ती देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. त्याने देखील या बटाट्याच्या चिवड्याची चव आणखीनच छान होणार आहे. तर हे पहा, यामध्ये मीठ आणि मी साखर घातलेली आहे आणि सर्व जिन्नस मी एकत्र केलेले आहेत. तर मस्त आपला हा खमंग कुरकुरीत असा बटाट्याचा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्हालाही आजची बटाट्याच्या चिवड्याची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एक नवीन रेसिपीसह. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.